मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मालती आहे ती घरी येते राग राग, कारण की तिला इंद्राचा खूप राग आलेला असतो. ती म्हणत असते की मला ह्या इंद्रांनी ना हे बनवून सोडलं आहे, इंद्राचं काय करू ना मला खरंच काही कळत नाही आहे, का तो इंद्र तिथे राहत असेल असं म्हणत असते. आणि आता तेवढ्या तिथे रत्ना काकी तिला पाणी घेऊन येतात आणि म्हणतात की अगं मालती पाणी पे, शांत हो. तर आता ती म्हणते की हे बघा रत्ना काकी, तुम्ही माझ्या पुढे येऊ नका, मला खूप राग येतो आधीच. आणि ती लगेच पाण्याचा ग्लास असतो, ती पाण्याचा ग्लास मालती फेकून देते आणि राग राग रूममध्ये निघून जाते. तर आता लगेच आबा म्हणतात रत्नाकाई मनावर घेऊ नका, अहो तुम्हाला माहिती आहे तिचा स्वभाव कसा आहे, तिला इंद्रावरती खूप प्रेम आहे, पण काय करणार आपण, इंद्र तिकडे राहिला ना त्यामुळं तिची खूप चिडचिड होते, मी तिला समजावतो, तुम्ही काळजी करू नका असं म्हणतो. आणि आबा पण आता तिथून जातात. आता रत्ना काकी ते सगळे जातात आणि उर्मिला आणि विक्रांत पण रूममध्ये येतात. तर इकडं आता जो इंद्र आहे, राणी म्हणते की इंद्र सर तुम्ही खरंच खूप मोठी चूक केली आहे, मला खरंच तुमचं हे वागणं पटलेलं नाही आहे, मला खूप म्हणजे खूप राग आला इंद्र सर तुमचा, मी तुमच्याशी कधी बोलेल, मला लई राग येतो आहे तुमचा, तुम्ही असं वागलात ना, तुम्ही असं चुकीचं वागलात इंद्र सर. अहो मालती आईला काय वाटलं असेल, अहो माझ्यामुळं तुम्ही इथं राहिला, अहो त्यांना वाटलं असेल की मी तुम्हाला असं पितावते. तर आता लगेच ते म्हणतो की राणी काळजी करू नको, अगं कायला काळजी करते, मी आहे ना, मी समजावतो आईला, आता तुला माहिती आहे आईचा राग जात असतो, अगं थोड्या वेळ येतो तिला राग पण नंतर तिचा राग जातो, तू काळजी करू नकोस असं म्हणतो. तर आता लगेच राणी म्हणते की हो इंद्र सर, पण कसं वाटतंय तुम्ही सांगा ना आता, हे बघा मालती आई इथे येऊन गेल्या, त्यांना कसं वाटलं असेल. तेवढ्यात आता इंद्र म्हणतो की अगं आता आपल्याला फक्त बुवा आबांनी सांगितलं ना फक्त तुम्ही या दोघांची काळजी घ्या, मग आपण या दोघांचीच काळजी घ्यायची, तू काळजी करू नको. आता जे आबा आहेत ना ते समजावतील तिला, आईला समजून सांगतील, कारण की आबांचं लगेच आई ऐकते, तुला तर माहिती आहे, त्यामुळं तू काळजी करू नकोस असं म्हणतो. आणि आता इंद्र म्हणतो की चल राणी आता काय राहिलं आवरायचं आपलं. तर राणी म्हणते की काही नाही इंद्र सर, तुम्ही जा झोपा आता, पण इंद्र सर तुम्हाला खरंच इथे खूप मच्छर चावणार आहेत, तुमच्या अंगाला काही झालं तर मी काय करू सांगा बरं इंद्र सर. तर इंद्र म्हणतो की अगं राणी तुम्ही नाही झोपत काय ते, मग मी झोपल्याने काय झालं असं म्हणतो. आणि लगेच आता इंद्र म्हणतो मला सांग फक्त मी कुठे झोपून तुम्ही कुठे झोपणार आहे ते असं म्हणतो. बघूया आता पुढील भागामध्ये काय घडणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.